शिवाजी महाराजांची कीर्ती बेभाम होती महाराजांची कीर्ती बेभामय भोल्या भोल्यानं फुटला घाम या कोण घालील यर दरबारी पुस्ती बेगम आहे म्हणजे अली अदिल शाहची आई आई का एक सरदार उठला बोल हम लाएंगे शिवाजी को काय खरं नाही इकडं निजाम तिकडं मोगल पलीकडं इंग्रज जो तो हेच बोलू लागला महाराज आपला जीव मोलाचा आहे खानाचं सैन्य अफाट आहे त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळे निघून जा काय म्हणाल काय बा मासाहेब आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे राय बा शिवा केवळ आमचा पुत्र नाही

अरे गले लग जाओ महाराजांनी स्वराज्य वाढीची पाता पाता लागला हिंदवी स्वराज्य वाढू लागले अशा या वाढत्या हिंदवी स्वराज्यावरती संकट येतच होती पुढे स्वराज्यावर संकट आले ते म्हणजे सिद्धीचे सिद्धी जोहरचे सिद्धीने जोहर सिद्धी सुमारे चार महिन्यापेक्षा जास्त पनाळ्याला भेडा घातला या वेळातून महाराजांना सुटकेसाठी बाजी प्रभू देशपांडे शिवा काशी व अनेक बांधवांनी पराक्रमाची श्यामियात जातात काय म्हणावे त्या धैर्याला पावनखिंडीत तीन हजार गरिवंशी अवघ्या तीनशे मावळ्यांना घेऊन गोडकिंद हाडून लागली आणि बाजी प्रभू राजांना पुढे राहण्यास सांगितले काय म्हणावे त्या शौर्याला लाख मिले तरी चालतील परंतु लाखांचा पोशिंदा हा जगलाच पाहिजे जा राजे जा फक्त एक खरा विशाल घरावर पोचल्यावर तोफेचे पाच बाग द्या तो पर्यंत हा बाजी या खिंडीचा मुरारबाजींना माझ्याच सैन्यात आदमगिरी बादशावरून मनसप देतो असे अमित जागवणार त्याच दिलेखानासमोर मुरारबाजी स्वराज्याच्या पायी व्हायला निष्ठेला आठवून तांडव करतात काय म्हणावे त्या स्वामी निष्ठेला पुढे राजांना मंदिराला जावे लागले त्यातील औरंगाच्या मगर मिटीत निष्ठून आल्यावर आता हात दिलेल्या किल्ल्यापैकी दिले जेव्हा कोंडाला घेण्याची वेळ आली तेव्हा तेव्हा स्वतःच्या मुळाचे नगर बाजूला ठेवून सुभेदार तानाजी मानुसरे पुढे आले काय म्हणावे त्या त्यागाला ही मोहीम याच फत्ते करणार आधी नवीन कोंडाळ्याचं मग माझ्या रायबाचं अशा या स्वराज्याच्या यज्ञकुंडात अनेक महावीरांनी शौर्याची निष्ठेची त्यागाची समिता धारण करून आहुती घेतली अशा कित्येक महावीरांनी पराक्रमाची पराकाष्ठा करत स्वराज्याचे एक एक दगड चिऱ्या पायऱ्या बसवल्या घडवल्या एक एक बुरुज बांधला गेला आणि आता वेळ आली त्या बांधलेल्या भक्कम गडावर विजय श्री धारण केलेल्या भगवान वध चढवण्याची म्हणजेच आपल्या महाराजांच्या शिवरायांच्या राज्य अभिषेकाची साडेतीनशे वर्षाच्या काळा रात्री नंतर हरून वेळ झाला भगवंतांनी दिलेला शब्द खरा झाला हिंद विस्वराज्य स्थापन करणारा यवनांची पीडा नष्ट करणारा <laughs> जाणता राजा राज्य अभिषेकासाठी सज्ज झाला <laughs>